मी Arun Ghodake, Shivchintan शिवपूर्व कालामध्ये गोरगरीब रयतेला कोणीही वाली नव्हता. त्यांचा धर्म नव्हता, राजा नव्हता, राज्य नव्हती. आपण गुलाम आहोत ही साऱ्यांची मानसिकता होती. त्यामुळे हे सगळे सर्व दृष्टीने भरडले जात होते. मग गुलामांना कोठे गुलामगिरी केली तर काय फरक पडणार? आक्रमक परकी असले तर सत्ताधीश होते, राज्यकर्ते होते, त्यांच्या आश्रयाला राहणे हेच उचित आहेत. मग पोटचा प्रश्न मिटेल हा विचार गोरगरीब रयतेने मान्य केला होता. आणि म्हणूनच या राज्यावरती, या देशावरती त्यांचे राज्य लादले गेले. या परकीय आक्रमणात मोंगल जमातीने बाजी मारली होती. ती राजकारणात अत्यंत प्रभावी ठरली होती. मोंगल लोक मध्य आशियातील तुर्क वंशातील होते. या जमातील उपजातीला मुघल असं म्हणत. या मुघल वंशातील बाबर हा इसवी सन 1526मध्ये प्रथम हिंदुस्थानात आला. त्यानंतर त्याच्या 5 पिढ्या हिंदुस्थानावरती राज्यकर्त्या झाल्या. त्यामध्ये त्याचा मुलगा हुमायून, अकबर, जहांगीर, शहाजहान, औरंगजेब हा काळसुद्धा मुघल सल्तनतीचा वैभवचा काळ समजला पाहिजे. आलमगीर औरंगजेब तर एकूण 22 सुभ्यांचा अधिपती होता. या साऱ्या मुघल वंशांना सुरुंग लावण्याचं काम प्रथम शिवछत्रपतींनी केले आणि गुलामगिरीची मानसिकता पार नष्ट करून टाकली. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.